ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे, अशा सगळ्या शेतकऱ्यांचा या ठिकाणी आक्रोश म्हणून या ठिकाणी सगळी जनता या ठिकाणी जमा झालेली आहे. इथं उपस्थित असणारा प्रत्येक शेतकरी येत असताना आपला ट्रॅक्टर, वाहनं येत असताना आपली बैल, मागच्या बाजूला शेळ्या मेंढ्या घेऊन आलाय. ज्या पद्धतीनं तासगाव तालुक्यामध्ये लोकांचा उत्साह होता, त्याच पद्धतीनं या कवठेमहांकाळ तालुक्यांचा लोकांचा या ठिकाणी उत्साह आपल्याला पाहायला मिळतोय. शेतकऱ्यांच्या पुढच्या अडचणी आपण निश्चितपणाने समजून घेतल्या पाहिजेत. या राज्य शासनाने दिलेली आश्वासनं पाळली पाहिजेत. या निश्चितपणाने आपल्या मागण्या मांडण्यासाठी आपण सगळेजण या ठिकाणी उपस्थित झालेला आहात. मध्यंतरी 2 वर्षापूर्वी अवकाळीचा पाऊस झाला, त्या ठिकाणी प्रचंड मोठ्या द्राक्ष बागांचं नुकसान झालं. तयार झालेले मऊ पडलेले मणी क्रॅकिंग झाले, प्रचंड मोठं शेतकऱ्यांचं नुकसान झालं. अनेक शेतकऱ्यांच्या मागच्या वर्षीचे अवकाळीचे पंचनामे झाले, त्याची सुद्धा अजून लोकांना या ठिकाणी मदत मिळालेली नाही. पीक विम्याचे पैसे मिळत नाहीत, पीक विम्याच्या जाचकाठी आहेत. जीएसटी लोकांच्या समोर फार मोठ्या प्रमाणात वाढवून ठेवलाय. शेतकऱ्यांना निश्चित प्रमाणात प्रचंड मोठ्या प्रमाणात ही अडचण त्यांच्या समोर उभारलेली आहे. एक तर हाताला पीक येत नाही, लोकांच्याकडनं पैसे गोळा केलेले असतात, सावकार, हात उसने, पै पाहुणे, मेवणे, सगळ्यांच्याकडनं, बँकांच्याकडनं हे शेतकरी पैसे गोळा करतात, पण या शेतकऱ्यांना त्यांचे पैसे परत देणं होत नाही. मग अशा वेळी लोकांच्या पुढं आत्महत्येसारखे विचार येऊ लागतात. अरे, या जगाचा पोशिंदा म्हणणाऱ्या या शेतकऱ्याची अवस्था आज काय झाली आहे? का शेतकरी या ठिकाणी आज रस्त्यावर उतरलेला आहे? हे समजून आपण निश्चितपणाने घेतलं पाहिजे. या तालुक्यामध्ये मका, उडीद, सोयाबीन प्रचंड मोठ्या प्रमाणात पिकं आहेत, द्राक्ष बाग आहेत. आज द्राक्ष बागायतदारांची, उडीद पिकावाल्यांची, मकावाल्यांची काय अवस्था आहे, आज आपण शेतकऱ्यांची अवस्था डोळ्यानं बघतोय. मधल्या काळामध्ये काका आणि मी या ठिकाणी या तालुक्यामध्ये दौरा केला. प्रचंड नुकसान या शेतकऱ्यांचं झालेलं असताना अनेक ठिकाणी पंचनामे सुद्धा झालेले नव्हते. का शेतकऱ्यांच्यावर एवढ्या मोठ्या प्रमाणात अन्याय होतोय? का शेतकऱ्यांची यावर ही अवस्था येते? ही निश्चितपणाने विचार करण्याची आपण गरज आहे. काकांनी या ठिकाणी लढा प्रचंड मोठ्या पद्धतीने उभा केलाय. येणाऱ्या काळामध्ये दूध उत्पादकांचं सुद्धा प्रचंड मोठं नुकसान या ठिकाणी होतंय. गायींना अनुदान दिलं होतं, ते मला वाटतं फेब्रुवारी महिन्यापासून या ठिकाणी शेतकऱ्यांना 5 रुपये प्रमाणे अनुदान मिळालेलं नाही. कर्नाटक राज्य शासनाप्रमाणे आपल्याही राज्यामध्ये आपल्या प्रत्येक शेतकऱ्याला गाईच्या दुधाला 5 रुपये प्रमाणाचं अनुदान नियमित चालू झालं पाहिजे, ही आमची या ठिकाणी मागणी आहे. गाई, म्हशी, जनावरं गाभण असताना त्यांच्या चाऱ्याला अनुदान मिळालं पाहिजे म्हणून या ठिकाणी आज शेतकरी आज रस्त्यावर उतरलेला आहे. आज शेतकऱ्यांच्या मुलाची लग्न होईना झालेत, तरुणांना प्रचंड मोठ्या प्रमाणात अडचणी आहेत. बाप शेतकरी असला की मुलाला सांगतोय तू शेतकरी होऊ नको, कारण त्याला त्याचं जीवन, त्या शेतीचं जीवन त्याचं कसं व्यतीत केलंय, त्याला किती वेदना होत आहेत, यातना आहेत, हे त्याला लक्षात येतंय. म्हणून तो मुलाला सांगतोय की माझ्या बाबा मुला, तू शेतीकडे तेवढा वळू नको. ही वस्तुस्थिती सरकारच्या कानावर घातली पाहिजे, ठणकावून सरकारला सांगितलं पाहिजे. आज शेतकऱ्यांसाठी हा लढा संजय काकांच्या माध्यमातून उभारलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये हा लढा आपण निश्चितपणानं कुठेही आपल्याला संघर्ष करावा लागला, लढा कितीही मोठ्या प्रमाणात करावा लागला तर तो आपण निश्चितपणानं केल्याशिवाय स्वस्थ बसायचं नाही. ही विनंती करण्यासाठी या ठिकाणी मी आज आलोय. या ठिकाणी ट्रॉलीमध्ये बघताय काय अवस्था आहे पिकांची, द्राक्ष बागेची खोडं बघताय, मक्याची पिकं बघताय, ज्वारीची पिकं बघताय, प्रचंड मोठ्या प्रमाणात कूज या ठिकाणी झालेला आहे, चारा सुद्धा जनावराला मिळेना झालाय. ही वस्तुस्थिती आहे. सरकारला जाग येणार आहे का नाही म्हणून या ठिकाणी आपण रस्त्यावर उतरलेलो आहे. निश्चितपणानं येणाऱ्या काळामध्ये लढा कितीही तीव्र करावा लागला तरी सुद्धा मागं हटायचं नाही, आर या पारची लढाई करून दाखवायची. जोपर्यंत या शेतकऱ्यांना कर्जमाफी संपूर्ण होत नाही, या शेतकऱ्यांचा सातबारा कोरा होत नाही, तोपर्यंत आपण मागं हटायचं नाही, अशी या ठिकाणी शपथ घेऊन आपण या ठिकाणून जायचं आहे. येणाऱ्या काळामध्ये जर नाही सरकारला वेळेत जाग आली तर लढा तीव्र करायला लागला तर मागं हटायचं नाही, ही शपथ घेऊन आपण इथून पुढे जायचं आहे. येणाऱ्या काळामध्ये हा लढा इथून पुढच्या काळात असाच चालू ठेवायचा, ही शपथ घेऊन आपण इथून पुढे जाऊया. आपण सगळेजण या ठिकाणी उपस्थित राहिलात याबद्दल आपल्या सगळ्यांचं या ठिकाणी मी स्वागत करतो. शेतकरी बळीराजा.